नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साई मोटर्स भव्य भाग्यवान विजेता सोडत. आज दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता साई मोटर्स, वसमत रोड, दादावाडी जैन मंदिरजवळ भव्य भाग्यवान विजेता सोडत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर गुंडे सर, डॉक्टर परमेश्वर जाधव, कौशल्या किडनी केअर परभणी, माननीय तहसीलदार देशमुख मॅडम, समाजसेविका लता सारंग साळवे, नाना अवचार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वांच्या समोर व्हिडिओ शूटिंगच्याद्वारे लकी ड्रॉ काढण्यात आला. या दुसऱ्या लकी ड्रॉच्या भाग्यवान विजेत्या म्हणून साक्षी कांबळे, टोकन क्रमांक 78 या भाग्यवान विजेत्या ठरल्या आहेत. त्यांचा सत्कार सन्माननीय पाहुणे यांच्या वतीने करण्यात आला. लकी ड्रॉ संगीत व गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये प्रसिद्ध गायक दीपक कदम, प्रकाश कांबळे यांनी उत्कृष्ट गीते गायली. भाग्यवान विजेता यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि त्यांनी साई मोटर्स लकी ड्रॉ यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक ॲडव्होकेट छत्रगुण नांदुरे यांनी केले. सूत्रसंचालन प्रकाश जल्लारे तसेच कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन बालाजी नांदुरे दादा यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष सोनोने, बडोले सर, पत्रकार बनकर साहेब यांनी सहकार्य केले.
कोणाला दाखवू नका, आपण दोघं जण. हा, काढावं लागेल. आणि लकी विजेते आहेत. वा. आणि लकी विजेते आहेत, आमचे डॉक्टर साहेब सांगणार आहेत काय आहे तर.
78, 78, 78, 78 नंबर कोणाचा आहे?
75च्या नंतर 78 नंबर लागलेला आहे. बघा, 77, 78 कोण आहे? सांची कांबळे. सांची कांबळे. मी दीपक दादा यांना विनंती करतो की त्यांनी इथे यायचंय. त्यांनी नाव सजेस्ट केलेलं आहे. दीपक दादा, एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. सांची कांबळे. मी म्हणत होतो आपल्यात कोणतरी मेंबर येणार आहे. आता अर्धी गाडी मला, अर्धी गाडी तुम्हाला, एक चाक तुम्हाला, एक चाक मला. या पद्धतीने आपण बघा अगोदर.
चांगला आहे. म्हणजे आपण सगळे जे इथे एकत्र आलेलो आहोत, आपण एक समाजाचा घटक म्हणून आपण या ठिकाणी वावरतो. आता आपल्याला ज्या ज्या अडचणी येतात, जसं लायसन्स काढायला अडचण येते, कुठे कुणी पकडलं तर अडचण येते आणि लायसन्स लागत नाही. शिवाय इन्स्टॉलमेंटनी लकी ड्रॉ लागला तर त्याची तर मज्जाच आहे की म्हणजे तेवढ्याच पैशामध्ये ते आपल्याला पडते. म्हणजे हे एक चांगलं काम आहे. आणि त्यानंतर जर आपण असं इन्स्टॉलमेंटनं देत राहिलो तर ते दिल्यासारखे वाटत नाही आणि ती गाडी आपल्याला मिळते. म्हणजे इतकं काही तर ताण घेण्याचा विषय नाही आहे. आणि त्याची अमाऊंट पण असं खूप ताण घेऊन आपण ते घेत आहेत असं नाही आहे. पेट्रोलची गरज नाही आहे. ती एक खूप सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आपल्याला पेट्रोल लागणार नाही आहे, लायसन्स लागणार नाही. असे कितीतरी फायदे फायदे फायदेच आहेत या याच्यामध्ये. आणि हा उपक्रम या ठिकाणी जो म्हणजे ठेवत आहेत ज्या पद्धतीने, तर तो पण फारच मनोरंजनात्मक आहे की गाणे होत आहेत, म्हणजे असं खूपच खेळीमेळीचं वातावरण असं वाटतंय की म्हणजे हे काही असं खूप काही आपण स्कूटी घ्यायला चाललो, काही चाललो, असं काही ताण तणाव असं काही काही काहीच नाही आहे. आणि खूप अतिशय मी पुन्हा एकदा म्हणजे नांदुरे फॅमिलीला पुन्हा एकदा शुभेच्छा देते, त्यांचं अभिनंदन करते. आणि हे तुमचं भरभराटीलाच येईल, कारण हे खूपच चांगलं आहे. तर हे सगळं भरभराटीला. आता हे दुसराच लकी ड्रॉ आहे, तरी पण भरपूर संख्या आहे. आणि असं तुमचं सगळं परभणी शहरात तुमच्याच गाड्या राहतील हे मी या ठिकाणी अपेक्षित ठेवते. धन्यवाद.
साई मोटर्स हे इलेक्ट्रिक बाईकचा शोरूम आहे. इलेक्ट्रिक बाईकमध्ये आम्ही साधारणपणे आता मागच्या वर्षभरापासून सातत्याने काम करतो आणि साई मोटर्स हे वेगवेगळ्या इलेक्ट्रिक बाईकच्या कंपन्यांमध्ये आणि वेगवेगळ्या कंपन्यांसोबत आम्ही काम करतो आणि महाराष्ट्रभर आम्ही या साई मोटर्सच्या माध्यमातून आणि भारत ई व्हेकल्सच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आमच्या काही डीलरशिप आहेत. महाराष्ट्रभर आम्ही याचा प्रचार प्रसार करण्याचं काम करतो. आता ही योजना जी आहे, साई मोटर्सच्या वतीने आम्ही बरंच आम्ही विचार चिंतन मंथन केलं. या ठिकाणी बरेच दिवस आम्ही पाहिलं की लोक लोक यायचे, बघायचे गाड्या आणि विचार करायचे. कारण की आज काय झालं माहिती आहे का? आजची परिस्थिती जी आहे, आज घरागणित म्हणण्यापेक्षा माणसागणित, आज माणसं घरामध्ये चार असतील तर प्रत्येक घरामध्ये तीन चार गाड्या पेट्रोलच्या झालेल्या आहेत. त्यामुळे लोकांना खूप वाटते, मनातून त्यांना वाटतं, बाबा आपण गाडी घेतली पाहिजे. परंतु त्यांना काय सध्याच्याला आज एवढी इन्व्हेस्टमेंट करायला नको वाटते ना. आज 70,000, 80,000 किंवा 1 लाख असेल, कोण 90,000, 1.5 लाख असेल, तर तेवढी इन्व्हेस्टमेंट आज मी तिला करायची म्हणजे करण्याची तर खूप तळमळ आहे. बाबा त्यांना कळायला, बाबा आज ही गाडी घेतली म्हणजे आज आपण दिवसाला 100 रुपये पेट्रोलचे वाचणार आहे. दिवसाला 100 रुपये प्रमाणे जर आपण काउंट केलं तर एक महिन्याला आपण जवळपास 3000 रुपयाची बचत करतो पेट्रोलची. त्यानंतर वर्षाची जवळपास 36,000 रुपयाची बचत होते. हे जर कॅल्क्युलेशन काढलं आपण तर 2 वर्षामध्ये आपले 72,000 रुपये वाचतात. म्हणजे फक्त पेट्रोलच्या खर्चाच्या किमतीमध्ये आपली गाडी सगळी फिटून जाते. आता बरेच जण म्हणले, सर किती दिवस चालेल गाडी? अहो, चालण्याचा विचार कशाला करता? तुम्हाला आज 2 वर्षामध्ये गाडी पूर्णपणे फिटून चाललेली आहे. म्हणजे तुम्हाला पुढं काहीच नाही, त्याच्यात काय उरलं काय नाही उरलं काय, कारण की 2 वर्षाच्या फक्त आणि फक्त पेट्रोलच्या खर्चामध्येच आपण जर त्याचं मेंटेनन्स किंवा मग त्याचं सर्व्हिसिंग वगैरेचं काउंट केलं तर जवळपास 1 लाख रुपयाच्या घरामध्ये गणित जाते. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण लोकांकडे गाड्या झाल्यामुळं लोक येऊ लागले, बघू लागले, जाऊ लागले. आहे रे सर. मग तर अशा वेळेस आम्ही काय विचार केला, बाबा काहीतरी योजना अशी आणली पाहिजे. मग कंपनी म्हणली आम्हाला, बाबा कंपनी म्हणे की बाबा तुम्ही काहीतरी प्रमोशनल ऍक्टिव्हिटी करा, इकडे तिकडे बॅनर लावा, होल्डिंग्स लावा. मग पुन्हा विचार केला, होल्डिंग जर लावत बसलो आपण तर परत अजून त्या प्रदूषणाकडे चालू, जे की आपण प्रदूषण कमी करण्याचं काम या माध्यमातून करत आहोत. आज आपण बघितलं तर जागतिक लेवलला किंवा आपल्या देशामध्ये टेम्परेचर किती वाढलेलं आहे, उष्माघाताचे किती बळी वाढलेले आहे. आपल्याकडे ओरिजिनल आकडेवारी येत नाही, परंतु बरेच जण उष्माघाताने मरत आहेत. आणि या टेम्परेचर वाढण्याचं एकमेव कारण म्हणजे प्रदूषण आहे. ते प्रदूषण कुठेतरी कमी करण्यासाठी आज बरेच लोक बघतो आपण, राजकीय नेते असतील, फक्त काय भाषणापुरतं बाबा असं केलं पाहिजे, झाडं लावले पाहिजे, एवढे झाडं लावले पाहिजे, तेवढे झाडं लावले पाहिजे, फक्त ते म्हणण्यापुरतं असते. नंतर कोणीही कसल्याही प्रकारचे कुठे झाडे लावत नाही आणि त्याला कोणी वाचवतही नाही. परंतु आम्ही या ठिकाणी आम्हाला गर्व आहे या गोष्टीचा की बाबा आम्ही प्रत्यक्षामध्ये कृती करतो. म्हणजे लोकांना इलेक्ट्रिक, आता तुम्हीच कंपॅरिझन करा, इलेक्ट्रिक बाईकचं प्रदूषण आणि आपल्या पेट्रोलच्या बाईकचं प्रदूषण, कोणाचं प्रदूषण जास्त आहे तुमच्या लक्षात येईल. गाडी हीट होते, त्यानंतर गाडीपासून जे काही <clears throat> त्याचं पेट्रोल असेल, पेट्रोलचं जे काही ज्वलन होऊन त्याचं टेम्परेचरही असते आणि त्याचं प्रदूषण आहे, कार्बनचं प्रमाण किती बाहेर होते. तर ह्या सगळं जर काउंट आपण केलं तर 100% तुम्हाला सांगतो आपली गाडी जी आहे ते प्रदूषण नाही. आणि आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे की आम्ही या माध्यमातून थोडंफार का होईना आम्ही प्रदूषणासाठी काम करतो. म्हणजे जास्त तर आपण करू शकत नाही आपल्या लेवलला, परंतु ते थोडंफार आपल्या माध्यमातून आपण हे साई मोटर्सच्या वतीने आणि या परभणी जिल्ह्यामध्ये आपण हे कार्य करत आहोत. आम्ही लोकांना एकच सांगतो बाबा ही ठीक आहे, तुम्ही ही गाडी बघा, ही गाडी तुम्हाला वाटत असेल बाबा कुठल्याही कंपनीची घ्या, परंतु तुम्ही इलेक्ट्रिक गाडी घ्या, जेणेकरून किमान आता शहरामध्ये तुम्हाला फिरायचं लोकलला, अशा वेळेला इलेक्ट्रिक गाडी एकदम अतिउत्तम आहे. तिची स्पीडही मेंटेन कमी असते आणि स्पीडही कमी असते आणि आपल्याला वापरायला चांगली आहे आणि प्रदूषणही कमी होते. तर अशा पद्धतीचा आम्ही प्रदूषणासाठी प्रचार आणि प्रसार आम्ही सातत्यानं महाराष्ट्रभर आमचं हे कार्य चालत आहे.
तर या आम्ही प्रदूषणाचं कार्य आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो काही लकी ड्रॉ आहे, लकी ड्रॉ सुरू करण्याच्या मागचं कारण, सर, ते बंद होतं का? हॅलो. येतात गाडी बघायला, परंतु मिसेसला गाडी एक आवडलेली असते. अशा वेळेला मिसेसला फार घ्यावी वाटते गाडी, परंतु पुरुषांना वाटते बाबा घेऊ बघू, कारण की आता ही गाडी म्हणजे कसं आहे, मुलंही वापरू शकतात, लेडीजही वापरू शकते. यांना काही ड्रायव्हिंग लायसन्सची गरज नाही, नॉन RTO, याला पासिंगची काही गरज नाही, अशा पद्धतीची गाडी आहे. तर मग याच्यासाठी आम्ही ऑप्शन असा काढला व लोकांना एकतर 2000 रुपये भरल्यामुळं ते भरल्यासारखे वाटणार नाहीत महिन्याला, एकदम इझिली 2000 रुपये जात राहतील आणि गाडी कधी ना कधी भेटणार आहे. 31 महिन्यामध्ये प्रत्येकाला गाडी भेटणार आहे. <coughs> फक्त फरक एवढा आहे याच्यामध्ये, जे लकी विनर आहेत त्यांना पहिल्यांदा गाडी भेटेल आणि ज्यांचं नशीब खोल आहे ते एकदम 31 महिन्यापर्यंत चालत राहील. तर अशा पद्धतीचं नियोजन आहे. तर आता लोक जमत आहेत आपले हळूहळू, 5चा टाइम होता. जे विद्यार्थी पालकांची गाडी घेऊन क्लासला जात असतील, कॉलेजला जात असतील, तर अशा विद्यार्थ्यांसाठी खास हे ऑप्शन आपण परभणीमध्ये अवेलेबल केलेलं आहे. कारण की मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर साधारणपणे मला वाटते 68 केसेस या पालकावर तरी झाल्यात मुलांनी गाडी वापरल्यामुळं <clears throat> परभणीमध्ये, फक्त परभणी शहरामध्ये. तर अशा वेळेस ही गाडी आपण आपल्या पाल्यांना इझिली देऊ शकतो, काहीच अडचण नाही. त्यानंतर नॉन RTO असल्यामुळं आपल्याला जे काही पोलीसचं चलन लागणार असते ते चलन लागण्याचीही काही भीती नाही याच्यामध्ये, चलनही लागणार नाही, कारण की याला पासिंगच नंबरच नाही RTOचा. आणि आपल्या घरच्या गृहिणी असतात, महिला मंडळी असतात, या महिला मंडळीकडे लायसन नसते आपल्या, तर अशा वेळेला महिला मंडळीसुद्धा या गाडीचा वापर सहजपणे करू शकतात. अशा सर्वांसाठी उपयोगी अशी ही गाडी आहे. तर हे 2000 रुपये प्रत्येकाला, पुरुषालाही काय वाटतं बा भरल्यासारखे कळत नाही, इझिली जात राहतात पैसे, प्रत्येकाला गाडी भेटती निश्चितपणे. याच्यामध्ये एवढा या लकी ड्रॉचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येकाला या ठिकाणी गाडी मिळणार. फक्त फरक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्याला कोणाला जे लकी आहेत त्यांना पहिल्यांदा भेटेल, बाकीच्यांना शेवटी भेटेल. तर अशा पद्धतीचं ही योजना आम्ही परभणीमध्ये नव्हे, आता हे संपूर्ण राज्यस्तरीय लेवलला आम्ही, कारण की प्रत्येकाने गाडी वापरावी हा याच्या मागचा एक प्रांजळ उद्देश आहे की बाबा प्रत्येकाने गाडी वापरली पाहिजे. भले समजा ठीक आहे, आज नाही, आता 2.5 वर्ष लकी ड्रॉ चालणार, मग 2.5 वर्षामध्ये बुवा काही जणांना वाटतं बाबा वर्षाला लागा आपल्याला, त्यामुळं बरेच जणांनी नोंदी केलेल्या आहेत. संख्या थोडीशी आज कमी आहे, कारण की लग्नाच्या वगैरे तारखा आहेत, त्यामुळं लोक कमी आलेले आहेत, परंतु चलो, आपला आपला वेळ न गमावता आपण लवकरात लवकर या ड्रॉची सुरुवात करूया. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर महिन्याला ड्रॉच्या माध्यमातून तुमच्या आमच्या भेटी होतील, भेटी झाल्या पाहिजे, मनोरंजन झालं पाहिजे आणि आपला हा ड्रॉ आपण इथे या ठिकाणी दर महिन्याला आयोजित करणार आहोत. तर पुढच्या वेळेला येते वेळेस फक्त प्रत्येकानं अजून कोणी आपले सोबती असतील तर गाण्याचा आनंद घेण्यासाठी म्हणा, आपल्या इथं छान आपण संगीताचं पण आपण इथं आयोजन करत असतो या ड्रॉच्या.